Welcome guys, मी कल्याणी खोसे आणि आमच्या Unfiltered Gappa या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती विविध विषयांवरती चर्चा करू, त्या विषयांवरती लोकांचे मत काय आहे ते जाणून घेतो. तसंच आम्ही आजही एक वेगळा विषय घेऊन आलो आहे. आतापर्यंत गव्हर्नमेंट सात लाखाच्या वरती इन्कम असलेल्या लोकांवरती टॅक्स लावत होतं, पण आता गव्हर्नमेंटने ती तरतूद बदलली आहे आणि आता बारा लाखाच्या वरती ज्या लोकांची इन्कम असेल त्यावरती टॅक्स लावण्यात येणार आहे. तर नक्की ही जी पद्धत आलेली आहे किंवा हा जो नियम आलेला आहे याचा फायदा नक्की कोणाला होणार आहे, आपल्या अर्थव्यवस्थेवर याचा काही परिणाम होणार आहे की नाही होणार आहे, आणि जर परिणाम झाला तर तो परिणाम कशा पद्धतीने होणार आहे हे आज आपण आपल्या युट्यूब चॅनलमधून जाणून घेणार आहोत. आणि सर्वसामान्य लोकांची या तरतुदीविषयी काय मतं आहेत ही आज आपण जाणून घेणार आहोत.
अ, तुम्हाला काय वाटतं, बारा लाखाच्या वरती जो टॅक्स लागू केलाय ते योग्य केलंय की अयोग्य केलंय?
अ, मूळ आपल्या आधीच्या निर्णयामध्ये सात लाखापर्यंत करमाफी होती आणि आता ती बारा लाख केली आहे. तर मला असं वाटतं हा निर्णय योग्य आहे, कारण सामान्य नागरिकांना कायम असं वाटत असतं की मी कमावलेला पैसा आहे त्याचा मला स्वतःला जास्तीत जास्त उपयोग झाला पाहिजे आणि जर मी जी एस टी आणि इतर रूपांमध्ये कर भरत असेल तर पुन्हा प्राप्तिकराचा प्रचंड मोठा भार माझ्या उत्पन्नावर येता कामा नये, अशी एक स्वाभाविक अपेक्षा असते सर्वसामान्य घरातल्या अ, कमावत्या माणसांची, कुटुंबाची. त्यामुळे त्यांचा विचार करून आणि त्यांना त्यांच्या पैशाचा अधिकाधिक उपभोग घेता यावा या दृष्टिकोनातून मला हा निर्णय महत्त्वाचा आणि योग्य वाटतो.
योग्य तर आहे, पण मला वाटत नाही की ह्या गोष्टीचा मिडल क्लास लोकांवरती जास्त काही फायदा होईल. कारण का ऑब्व्हियसली ज्या लोकांना बारा लाखाच्या वरती सॅलरी आहे ते लोकं मिडल क्लास नसतील. त्याच्यामुळे मला नाही वाटत की त्याचा काही जास्त फायदा होईल मिडल क्लास लोकांना.
अ, बारा लाखाच्या वरती कर लागू केलाय, त्यामुळे आपल्या अर्थव्यवस्थेवर याचा परिणाम होईल का? आणि जर होईल तर तो कसा होईल?
अर्थातच होईल. जसं आपल्याला घर चालवण्यासाठी पैसे लागतात तसं देश चालवण्यासाठी पैसे लागतात आणि देश चालवण्यासाठी लागणारा पैसा हा आपल्या कररूपानेच मिळणार असतो. त्यामुळे म्हणजे कर कमी भरणं किंवा जास्त भरणं हा पर्याय असू शकतो, पण करच कुठलाच भरणार नाही हा काही पर्याय नाही असू शकत, कारण आपल्याला कराच्या बदल्यात सेवा हव्या असतात, सुविधा हव्या असतात. त्यामुळे बारा लाखानंतर किंवा बारा लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्यांना कर भरावा लागणार आहे, पण तो त्याच्यातही पहिल्यापेक्षा त्यांनी सवलत दिलेली आहे, म्हणजे कराचा टक्का कमी केला आहे, त्यामुळे करदात्याला फायदा होणार आहे. त्याचबरोबर बारा लाखापेक्षा जास्त लो उत्पन्न असलेल्यांचा कर भरण्याची संख्याही मोठी आहे, त्यामुळे त्याचा अर्थातच देशाच्या अर्थव्यवस्थेला पण लाभ होणार आहे.
ओके. हा बारा लाखापर्यंतचा जो वर्ग आहे तो प्रामुख्याने मध्यम वर्ग आणि उच्च मध्यम वर्ग हाच आहे. त्यामुळे त्यांना त्यांचे थोडे पैसे वाचणार आहेत जे एरवी करात करामध्ये जात होते. त्यामुळे तो कदाचित तो आयदर ते सेव्हिंग करतील किंवा खरेदी करण्यासाठी वापरतील, तर त्याचे परिणाम रोलिंग इफेक्ट्स होऊ शकतात.
आणि टॅक्स वाचवण्यासाठी नॉर्मल लोक वेगवेगळ्या प्रकारचा उपयोग करतात किंवा वेगवेगळ्या पद्धतीने टॅक्स वाचवण्याचा मार्ग अवलंबतात, तर ते योग्य आहे की अयोग्य आहे?
काही रीत्या योग्य आहे. जर ते लोकं एका चांगल्या वेने जर तो मार्ग अवलंबत असतील तर नो प्रॉब्लेम. बट काही लोकं वेगळा मार्ग उपयोगी आणतात, तर तो ते नक्कीच चुकीचं आहे. पण आजकाल सगळीच जणं ते करतायत, त्याच्यामुळे आपण त्याच्याबद्दल नक्कीच काही बोलू शकत नाही.
ओके. अ, कर वाचवण्यासाठी जर कोणी कायदेशीर किंवा कायद्याने जे नमूद केलेले आहेत ते पर्याय वापरत असेल तर त्याच्यात काहीच हरकत नाही. म्हणजे काही बॉन्ड्स असतात कर वाचवणारे किंवा काही ट गुंतवणुकीच्या योजना असतात की ज्याच्यामध्ये आपण गुंतवला तर तो आपल्याला कमी लागतो, ती वजावट मिळते. तर हे कायद्याने योग्य असलेले केव्हाही वापरावेत, म्हणजे तो त्याचाही दुसऱ्या अर्थाने अर्थव्यवस्थेला फायदा होतच असतो.
तर मंडळी, आपण ह्या सगळ्यांची मतं बघितली, पण तुमची टॅक्स विषयी काय मतं आहेत ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे असेच विविध व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच आमचं फेसबुक आणि इंस्टाग्राम हँडलला देखील फॉलो करा. धन्यवाद.